Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 22 जानेवारीला रामलल्ला अयोध्येत विराजमान होणार असून या दिवशी देशभरात दिवाळीसारखा उत्सव होणार आहे. हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य असेल. देशभरातील आणि जगभरातील लोक हे पाहतील आणि त्याचे साक्षीदार होतील. पण असे अनेक लोक आहेत ज्यांना अयोध्येच्या या भव्य कार्यक्रमात सहभागी व्हायचे आहे, परंतु काही कारणास्तव ते जाऊ शकले नाहीत. अशा स्थितीत या भक्तांची अनोखी भक्ती ही पाहायला मिळत आहे. 22 तारखेला राम मंदिराचे उद्घाटन होत असून या पार्श्वभूमीवर प्रत्येक जण आपापल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीने श्रीरामांच्या चरणी सेवा अर्पण करीत आहे. राम मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा नागरिकांना याची देही याची डोळा पाहायचा असून प्रत्येक जण वेगवेगळे संकल्प करीत आहे. धुळे तालुक्यातील बोरकुंड येथील सावता माळी यांनी देखील अनोख्या पद्धतीने आपली भक्ती श्रीरामांच्या चरणी अर्पण केली आहे.
जय श्रीराम. मी जितेंद्र सुभाष जैन, बोरकुंड, सामाजिक कार्यकर्ता. हे आमच्या गल्लीतले काका सावता माळी हे मागील 10 वर्षापासून एका वहीवरती आपल्या सुंदर अक्षराने जय श्रीराम जय श्रीरामचा जाप करीत आहेत आणि मागील 10 वर्षापासून ते कंटिन्यू नित्यनियमाप्रमाणे जय श्रीरामचा जाप करीत आहेत. जेव्हा मंदिराची मूर्ती पण होती तेव्हापासून त्यांचं काम चालू होतं आणि आता त्यांना एवढा आनंद आहे की त्यांनी भरलेल्या ह्या 15 ते 20 वह्या जय श्रीरामाच्या 10 वर्षापासून त्यांची इच्छा त्यांनी शेवटची इच्छा सांगून दाखवली की माझ्या ह्या लिहिलेल्या श्रीरामाच्या वह्या श्रीरामाचरणी आपण अर्पण करू आणि माझी शेवटची इच्छा पूर्ण कर की मला श्रीरामाचे दर्शन करून अयोध्याला घेऊन चालून श्रीरामाचे दर्शन करून दे, म्हणजे मी माझ्या लिहिलेल्या वह्याचं काहीतरी लिहान तर माझं स्वप्न पूर्ण होईल. आणि आमची अशी इच्छा आहे आमच्या मित्रमंडळाची माझी पण की बाबांना लवकरच आम्ही अयोध्येला घेऊन जाऊ आणि बाबाची इच्छा पूर्ण करू आणि ह्या श्रीरामाच्या वह्या बाबाच्या ज्या लिहिलेल्या आहेत त्या श्रीरामाच्या चरणी अर्पण करून बाबांची इच्छा पूर्ण करू. जय श्रीराम.
अयोध्येमध्ये होणाऱ्या राम मंदिर उद्घाटनाचा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून प्रत्येक भारतीयाच्या मनात आनंद ओसंडून वाहत आहे. राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक जण आपली सेवा श्रीरामांच्या चरणी वेगवेगळ्या पद्धतीने अर्पण करण्याचा संकल्प करीत असून धुळे तालुक्यातील बोरकुंड येथील सावता माळी हे आजोबा श्री रामरायाचा नाम जप गेली 10 वर्षापासून वहीवर लिहिण्याचा संकल्प करीत असून आयुष्याच्या उत्तरार्धात आपली सेवा श्रीरामाच्या चरणी अर्पण करण्याचा त्यांचा मानस असून आपण लिहिलेल्या श्रीराम नामाच्या वह्या अयोध्या येथे श्रीरामरायाच्या चरणी अर्पण करण्याची आपली इच्छा असल्याचे त्यांनी सांगितले.
जय श्रीराम. संत सावता माळी महाराज. हो, मी रामाचा जप करतोय आणि माझी इच्छा आहे अयोध्याला जितूभाऊ मेहता माझ्या लिखायांचे वह्या देवायचे आहेत. मी राहणारा बोरकुंड, तालुका जिल्हा धुळे. हो, असं आहे.
बोरकुंड गावातील या आजोबांची श्रीराम मंदिरात जाण्याची इच्छा आणि त्यांच्या चरणी त्यांनी 10 वर्षात रामनामाचा जप करून दिलेल्या वही त्यांच्या चरणी अर्पण करण्याची त्यांची इच्छा गावातील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र जैन हे पूर्ण करणार असून हे त्यांना लवकरच श्रीरामाचे दर्शन घडवून आणणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. Nagendra More, Daksh news, Dhule.